काय सांगतो?
म्हणजे आमची परिस्थिती काय नव्हती हो, त्याच्यामुळं मुलाला काय हातभार लावू शकलो आम्ही. असं दोस्त मित्रांनी त्याला पूर सगळं हे दिलं, आशीर्वाद दिलं, त्याला हातभार लावलं. आतापर्यंत सगळं हातभार लावलेला आहे त्याला, सगळं त्यांनीच केलेलं आहे.
शेजारी कुठंतरी एखाद्या वेळी पिकात एखाद एक दोन जर ब- मेंढ्या कुठंतरी गेल्या तर त्या शेतकऱ्याकडून मारहाण करून खाली, शिवीगाळी खाली.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, युपीएससीचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर भारतातील हजारो लाखो विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. निकाल चेक करण्यासाठी अ, सगळ्यांची धांदल उडाली. विद्यार्थी आ- उत्सुकले होते, आतुरलेले होते. अ, निकाल ऑनलाईन दिसला आणि ऑनलाईन निकाल दिसल्यानंतर पाचशे एक्केचाळीस रँकला यमगे गावचा बिरू डोणे हा युपीएससी मध्ये I A S झाला, I P S झाला आणि सुरू झाली त्याला हुडकण्याची तयारी. त्यानंतर लोकां लोक त्याला हुडकू लागले की बिरू डोणे कुठं आहे, धनगराचं पोरगं कुठं आहे. त्याला हुडकायला सुरुवात झाल्यानंतर तो होता मेंढ्या चारक आणि आता आपल्यासोबत त्याच्या आई वडील आहेत. ज्यावेळी अ, हे आई वडील आयुष्यभर त्यांनी मेंढ्या राखल्या, मेंढी माऊलीची सेवा केली, या मेंढी माऊली माऊलीनं हे त्यांना आशीर्वाद दिला, त्यांचा आशीर्वाद सार्थ झाला. आतापर्यंत यांच्या घराकडे कुणीही न येणार, आता अधिकारी, पुढारी, नेते सगळे आता यांच्या घरी वर्दळ चालू आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहे. काय सांगाल, कुठे आहे आता तुमचा मुलगा?
मी मेंढपाळ असल्यामुळं जीवन हे सगळं मेंढपाळात बेळगावमध्ये होतो आणि ज्यावेळा निकाल ज- दुपारी आम्हाला तीन वाजता समजला त्यावेळा बकरी कातरायला चालू होती. चिरंजीव बकरी कातरायच्या ते- तेथे गेला होता. मग मी फोन करून सांगितलं की बाबा असं असं झालेलं आहे आणि तुझा निकाल लागलेला आहे आणि तू एक अधिकारी घडलेला आहेस. हे ऐकून मला समाधान वाटलं आणि डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. आणि ज्यावेळी मग त्याला बोलवून घेतलं की ते तिथंच काम सुरू ठेव, जिथपर्यंत तू मेंढी माऊलीची सेवा केलीस त्याचं फळ तुला आज मेंढी माऊलीच्या अकरामध्ये मिळालेलं आहे. त्यामुळं तू तिथं सेवा केलीस त्याचं फळ मिळालेलं आहे, त्यामुळं तू ते ताबडतोब ये आणि इथंच तुझं समाधान झालं, एवढं मी बोललो.
पहिल्यांदा तुम्हाला समजलं त्याला म्हणजे निकाल लागला, पाचशे एक्केचाळीस रँक लागली, I P S झाला, हे कुणाला कळालं पहिल्यांदा?
पहिल्यांदा आमचा माझा थोरला चिरंजीव आर्मीमध्ये आहे. आर्मीमध्ये असल्यामुळे आमच्या घरादाराला त्याची उत्सुकता एवढी निकालाची होती की आम्ही जे कष्ट केले त्या कष्टाचं फळ ह्यावेळी आम्हाला शंभर टक्के मिळायला पाहिजे असं आम्ही परमेश्वराकडे मागणी मागत होतो. आणि परत मेंढी माऊलीला सुद्धा असंच सांगितलं ते की तुझा निकाल जरी लागला तर मेंढी माऊलीच्या ठिकाणी असेल त्या ठिकाणीच त्याचं हे व्हायला पाहिजे. आणि त्या पद्धतीनं पहिला निकाल हा आमच्या थोरला चिरंजीव आर्मीमध्ये आहे त्याला समजला आणि त्यानं धाकट्या भावाला हे करून सांगितलं की असा असा तू एक अधिकारी घडलेला आहेस आणि त्यामुळं चांगलं आम्हाला हे आनंद झाला.
अ, आपल्यासोबत त्यांच्या मातोश्री आहेत. काय सांगाल माऊली, आयुष्यभर राब राब राबला, कष्ट केलं, मेंढ्या राखल्या, आज त्या मेंढी माऊलीचा आशीर्वाद तुम्हाला लागला, मुलगा I S झाला. तुम्हाला कधी पहिल्यांदा समजलं?
आम्हाला काय धेनी मिनीच नाही हो. आम्ही बकऱ्यात गेलतो भावांच्या दोन दिवस राहण्यासाठी. मग मुलगा मुलग्याचं हे लागल निकाल कवा लागल हे आपल्याला काय माहिती नव्हतं आणि आम्ही अचानक गेलतो. मग ते मंगळवारी दोन अडीच वाजता निकाल लागला. मुलगा बी पण तिथं जवळ नव्हता, बाहेर गेलता. आणि आमचा बहिणीचा मुलगा, माझा मुलगा असं मेंढर कातर त्या त्या ठिकाणी गेलं होतं. मग आम्हाला मालकाच्या फोनवर, मालक आजारी असल्यामुळं झाडाला सावलीला झोपलेलं होतं. मग तिथं मालकासनी फोन आल्यानंतर मालक मग पाऊस वादळ वारळ आल्यावर आम्ही जरा ताडपत्री घालायचं आमच्या भावजांच्या सोबत असं मी करू लागलो. तोपर्यंत मालक आमचं तिकडं डोळ्यातनं पाणी काढतच फोनमध्ये बोलतच आलं तिथं. आल्यानंतर मी म्हटलं असं काय, नाहीतर नाही बिरदेवचा निकाल लागलाय आणि असं असं झालंय. असं असं म्हटल्यावर मला बोलायलाच येईना. माझा हुंदका फुटला आणि तिथंच आसरू माझा गळा लागला. माझ्या जीवाला समाधान झाला. माझ्या मुलग्यानं एवढं नाव कमवलं आई वडिलाचं, एवढं जे देशाचं गावाचं अभिमान वाटलं मला, चांगलं वाटलं. हा,
आयुष्यभर तुम्ही मेंढर राखले, कष्ट क- केलं अ, आणि मुलाला शिकवलं. काय काय अडचणी आल्या, काय संघर्ष केला?
आम्ही काय केलं नाही, माझ्या मुलाच्या मित्राने, दोस्ताने, भावाने त्याच्या आणि तो अक्षय सोळंकर आहे म्हणून त्यानं सगळं माझ्या मुलाला मदत केलेलं आहे बाबा. आमचं काय मदत लागलं नाही.
हम्म, हम्म. आज आईच्या डोळ्यात पाणी आलंय, त्यांची कूस ओलावलेली आहे. काय सांग?
म्हणजे आमची परिस्थिती काय नव्हती हो, त्याच्यामुळे मुलाला काय हातभार लावू शकलो आम्ही. असं दोस्त मित्रांनी त्याला फूर सगळं हे दिलं, आशीर्वाद दिलं, त्याला हातभार लावलं.
हम्म, हम्म.
आतापर्यंत सगळं हातभार लावलेला आहे त्याला, सगळं त्यांनीच केलेलं आहे माझ्या थोरल्या मुलग्यान आणि अक्षय सोळंकर आहे म्हणून त्याचं सगळं मदत आणि त्याच्या मित्रमंडळींचं सगळं माझ्या मुलाला आशीर्वाद त्यांचा आहे.
आता कुठं आहे तो मुलगा तुमचा?
आता इथं आमच्या भावांच्या मेंढरात आहे, बेळगावमध्ये.
अजून मेंढरात आहे?
मेंढरातच आहे.
बर, मग त्याला सांगितलं का नाही आता तू अधिकारी झालाय मोठा? आणि आता
अधिकारी झालाय म्हणून त्याला हे नाही,
हा, हा.
माझ्या माणसांचं, माझ्या सगळ्या ह्या गावाचं सगळं अभिमान आहे म्हणतोय तो. एवढा शिकलाय म्हणून त्याला गर्व नाही, अहंकार नाही. शेताकडे जायचं, पाणी पाजायचं, फवारण्या करायचं, मेंढराकडे जायचं, मेंढर राखायचं, घरात सगळ्यांनी ध्यान सांगायचं, लय हुशार.
हम्म, हम्म.
एवढ्या माझ्या मुलग्याला कुठल्याही गोष्टीचं अहंकार नाही, एवढं शिकलोय म्हणून. कवा चांगली कपडे घातली नाही इस्त्रीची, कवा गाडी घेऊन फिरलो नाही, काहीच नाही.
तुम्ही कुठल्या भागात मेंढर राखता? किती वर्षापासून मेंढर राखता तुम्ही?
आता पोरं लहान असल्यापासून मी गावातच आहे बा. आधी मेंढर राखत होतो, आधी सगळं करूनच आता पोरं शाळा घातल्यावर मी घरीच राहिलो.
हम्म, हम्म.
तुम्ही अ, क- पहिल्यापासून मेंढर राखता?
होय, पहिल्यापासूनच.
कसा होता संघर्ष तुमचा? आता मुलगा आहे म्हणजे सगळ्यात मोठी परीक्षा पास झाला युपीएससी, देशामध्ये पाचशे एक्केचाळीस रँक म्हणजे सोपी गोष्ट नाही.
नाही.
हा.
असा खडतर प्रवास होता की ज्या वेळेला मी शिक्षण अर्धवट सोडून माझ्या वडिलांनी मला की असं म्हणजे दुसरं कोणी भाऊ वगैरे मला नसल्यामुळं आणि आपला पारंपरिक व्यवसाय हो मेंढपाळ असल्यामुळं शिक्षण अर्धवट सोडून मला मेंढपाळ व्यवसाय करण्यासाठी भाग पाडलं आणि तो मेंढपाळ व्यवसाय करत असतेवेळी मला ऊन, वारा, पाऊस याची हे न करता मी अर्धवट शिक्षणामुळं ते करू शकलो. पंधरा वर्ष मी मेंढपाळ व्यवसाय केला. त्यानंतर माझ्या जीवाला असं वाटलं की बाबा आपल्या व्यवसाय, आपला जातीचा धर्म धनगर असून आम्ही त्याचा ज्याचा अभिमान, मेंढी माऊलीचा अभिमान आहे की ते राखायलाच पाहिजे आणि तो व्यवसाय करायलाच पाहिजे. न क डगमगता तो व्यवसाय मी केला. त्या व्यवसायातून माझं उत्पन्न वाढलं, परंतु
म्हणजे आता व्यवसाय करत असताना मेंढर राखत असता ऊन, वारा, पाऊस सगळं सगळं झेलावं लागतं.
हो हो हो.
कशी कशी स- त्याच्यात कसं तुम्ही हे केलं?
नाही नाही, मग त्यातला अनुभव मला काही नसल्यामुळं मी बाबा आज बकरी चारायला जायचं आहे, मग त्याचा मला अनुभव नसता, कारण लहानपणापासून जर तो बकरी चारत असेल तर त्याला त्याची पुरेपूर माहिती असायची. मग वडील मला सांगायचे की असे जायचे. मग माझे मेहुणे सगळे मेंढपाळ व्यवसाय असल्यामुळं ती जशी बकरी चारत हो- होती त्या पद्धतीने मी त्यांच्या मागोमाग जाऊन बकरी चारायचं, ती जिथं जाऊन पाणी पाजतील तिथं पाणी पाजायचं. अशा पद्धतीने मी एक थोडे दिवस प्रवास केला. मग नंतर मला ते
आता बकरी चारायचं म्हणल्यावर अनेक ठिकाणी मेंढपाळावर हल्ले होतात, मारहाण होते, अनेक ठिकाणी घटना घडतात. अशा घटना घडल्या होत्या का?
घडल्या होत्या. मग मग शेजारी कुठंतरी एखाद्या वेळी पिकात एखाद एक दोन जर मेंढ्या कुठंतरी गेल्या तर त्या शेतकऱ्याकडून मारहाण करून खाली, शिवीगाळी खाली. ते सण माझ्या मी शिक्षण अर्धवट सोडल्यामुळं सहन केलं आणि हे जे मी सहन केलं ते माझ्या मुलांना येऊ नये यासाठी मी परत माझ्या मुलांना शिक्षणाच्या प्रभावात आणलं. आणि ज्या दिवशी मी शिक्षणाला मुलासनी घातलं की त्यावेळेला सांगितलं की शिक्षण घेत असताना स्वतःच्या हिमतीवरचं शिक्षण घ्यायचं. आणि माझी जिद्द अर्धवट शिक्षण सोडलं हे मी काही कारणास्तव सोडलं आणि मला आर्मी सिलेक्शन व्हायचं, मी ते काही कारणास्तव होऊ शकलो नाही.
तुम्हाला?
मला माझं शिक्षण बारावीपर्यंत झालेलं आहे आणि मला ते आर्मीमध्ये होऊ शकलो नाही आणि ते माझं स्वप्न माझ्या थोरल्या चिरंजीवनं पूर्ण केलं.
बर.
कारण मी नोकरी जरी केली तर मी आर्मीचीच नोकरी करणार, नाही तर मी पुढे नोकरी करणार नाही, असा थोरला चिरंजीव म्हणाला. आणि थोरला चिरंजीव नोकरीला लागल्यामुळं मला धाक दा लहान मुलग्याला अधिकारी घडवायचं माझ्याकडून शक्य झालं.
हम्म.
आणि आता अ, तुमचा मुलगा अजून सुद्धा मेंढराकडे आहे, आता मोठा अधिकारी झाला.
नाही, आधी काय म्हणजे कसं झालं, लहानपणापासूनचा त्याचा प्रवास आणि शाळेच्या शिक्षणाची वार्षिक किंवा सहा महिन्याची जी सुट्टी असेल त्यावेळेला त्याची आवड होती त्याला की बाबा बकऱ्या जावावं, आनंद आपला इतर शाळेत जाऊन साजरा न करण्यापेक्षा, इतरत्र न फिरण्यापेक्षा आपल्या मेंढी माऊलीची सेवा करावी आणि त्या सेवेचं फळ आपल्याला कधी नाही कधीतरी भेटेल, कारण जन्माला आलोय त्या क्षेत्रात तर आपण त्याची सेवा करावी. आणि आज तागायत साहेब जरी झाला तरी सुद्धा तो तो मेंढी माऊलीची सेवाच करत आहे.
हम्म. आता सध्या सुद्धा आता
हा जास्त आता सध्या सुद्धा तो मेंढी माऊलीची सेवाच करू लागला आहे, बकरी राखायला चालू आहे,
आता लोक भेटायला येतात तिकडे जातात का?
लोक भेटायला चालू आहे, तरी सुद्धा सगळी लोक त्याचा बकऱ्यातच भेटायला चालू आहे.
हम्म. काय वाटतं आतापर्यंत कुणीही अ, मला बरेच फोन आले असतील, बरेच लोक भेटायला आले असतील, मग आत- कसं वाटतंय म्हणजे आतापर्यंत कुणी न भेटायला येणारे आता तुमच्या घरी अक्षरशः गाड्यांची लाईन लागली, वर्दळ लागली.
हो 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 असं वाटतंय की ज्या वेळा मी माझ्या आर्थिक परिस्थितीतून मुलांना शिकवायला लागलो त्यावेळा कुठल्याही एका व्यक्तीला किंवा कोणाला की बा वाटलं नाही की बाबा हे गरीबाचा मुलगा आहे आणि ह्याला हे करावं हे करावं. ज्यांना खरोखरच शिक्षणाची आस माहिती आहे त्या लोकांनी त्याला आर्थिक मदत करून त्याचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यांच्या आर्थिक पाठबळामुळं माझा मुलगा इथपर्यंत जाऊ शकलो. मी जन्म दिला एवढाच, परंतु आर्थिक पाठबळ माझ्याकडून काही होऊ शकले नाही. त्याचे अक्षय सोलंकर म्हणून एक मित्र आहे, त्या मित्रानं स्वतःचा भाऊ ह्या पद्धतीनं त्याचा सांभाळ करून आज तागायत काल निकाल लागला त्यावेळेला सुद्धा त्याच्याकडे एक रुपया नव्हता. त्या अक्षय सोलंकरनं त्याच्या खात्यावरती पैसे पाठवले आणि म्हणजे आतापर्यंत जो अधिकारी झाला तरी सुद्धा त्याला पैशाची खंत होती, त्या अक्षय सोलंकरनं त्याला मदत केलेली.
म्हणजे निकाल लागल्यानंतर
निकाल लागल्यानंतर सुद्धा दोस्तांना मदत केलेली आहे.
बर, एवढी अ, तुम्ही बघू शकता खडतर परिस्थिती आहे आणि वडिलांचं स्वप्न होतं आर्मी व्हायचं, ते थोरल्या चिरंजीवानं पूर्ण केलं आणि आता त्यां- त्याच्या पाठचा चिरंजीव आहे तो आता I S I P S, आता कोणतं पद मिळतंय तर सांगू शकत नाही, पण कोणतं मिळालं?
I P S मिळाले.
I P S I P S झाला. अ, काय सांगताल अजून तुम्ही?
काय सांगायचं आता मुलांनी सगळं काही नाही, अशिक्षित.
तुमचं शिक्षण किती झालंय आता? तुम्हाला मुलं किती?
दोन मुलं एक मुलगी, मोठी मुलगी, दुसरा मुलगा आर्मीत, ते आता धाकटा मुलगा I P S अधिकारी आता झाला.
हम्म. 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 हम्म.
आता इतके दिवस कष्ट केलेलं फळ माझ्या मुलाला मिळालं, एवढं मला आनंद झाला.
आता तुमच्यासारखे अनेक मेंढपाळ आहेत, त्यांची पण मुलं शिकतायत, कष्ट करतायत, त्यांना काय सांगाल, त्यांनी काय केलं पाहिजे आता?
हम्म होय, शिकतात की, भरपूर शिकतात. काय केलं, कष्ट करायचं, शाळा शिकायचं, जिद्द मनात ठेवून शाळा शिकायचं. नुसतं शाळा शिकतो म्हणून शिकलं तर काय नाही आहे.
हम्म.
जिद्द मनात पाहिजे, मी हे करतो ते करतो, ते करून दावाय पाहिजे, आई वडिलाचं नाव आणाय पाहिजे, एवढंच माझी अपेक्षा.
हम्म.
अ, खरं तर खूप अभिमानाची गोष्ट आहे. ऊर भरून आलाय सगळा. ही ज्यावेळेस बातमी पेपरला आली आणि पेपरला काल आल्यानंतर सर्वत्र व्हायरल झाले, त्यानंतर सर्व मीडिया इथं पोहोचल्या आणि अ, पेपरला हेडिंग आलं होतं की निकाल लागल्यानंतर बिरू डोणे हा मेंढरं चारत होता. अ, अतिशय भावनिक करणारं ते सगळं वाचल्यानंतर महाराष्ट्राचा ऊर भरून आला की एक मुलगा युपीएससी मध्ये देशामध्ये पाचशे एक्केचाळीस रँकला येतो आणि तो सध्या मेंढर राखतो. तर अ, आता खरं तर सर्व महाराष्ट्रातून त्याचं कौतुक होतंय, अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे आणि एवढं असताना सुद्धा तो सध्या मेंढराकडे आहे आणि आपण त्याच्यासोबत आता भे- भेटणार आहे, आता तिकडे जाणार आहे आपण. अ, तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला. अ, काय सांगताल अजून? तुम- तुमच्यासारखे अनेक मेंढपाळ आहेत, त्यांची सुद्धा मुलं शिकतायत, त्यांना काय सांगाल?
मला एवढंच ऐकायला मिळत होतं की आमच्या समाजातील मुलं कारण रानावनात भटकत असतात, त्यांना अनुभव हा जास्त असतो आणि आईवडिलांनी जे कष्ट केले रानावनात काबाड कष्ट करून मुलांना शाळेत शिकलं, शिकणाऱ्या मुलांनी एवढंच करायला पाहिजे की उराशी स्वप्न बाळगून मी काहीतरी होणार, कारण माझ्या आई वडिलांना जे कष्ट आलेलं आहे ते माझ्याकडून येऊ देणार नाही ह्या अपेक्षेनं शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं मुलांना काहीतरी घडलं पाहिजे. हे असं उराशी लहानपणाशी स्वप्न बाळगून मोबाईल पासून, मोटरसायकल पासून आणि इतर काही म्हणजे ह्याच्यापासून अलिप्त राहायला पाहिजे. आज लहान मुलं जर रडत असेल तर आई वडील त्याला मोबाईल देतात, तर आई वडिलांना एवढीच विनंती आहे की आई वडिलांनी मुलांना लहान मोबाईल देण्यापेक्षा इतर का काहीतरी वस्तू देऊन त्यांचं हे केलेलं चांगलं.
शिक्षण
हा, मोबाईल पासून अलिप्त ठेवावं, शिक्षणाची ओस द्यावी, शिक्षणाला कुठेतरी चांगल्या ठिकाणी शिक्षणाला पैसा खर्च करावा ही अपेक्षा आहे.
आता अ, आपण जे ठिकाणी यमगे गाव हे बाळूमामाचं आदमापूर आहे, त्या शेजारचं गाव आहे.
हा. हो.
तुम्ही भंडारा लावलाय, बाळूमामाची भक्त असाल, काय बाळूमामाला काय साकडं घातलं होतं आणि गेलता का बाळूमामाला?
बाळूमामा बाळूमामाचं साकडं माझ्या गावामध्ये इथं माझ्या शेता शेजारी बाळूमामाची बकरी बसायला आली होती. बाळूमामा मी प्रसाद घ्यायला गेलो होतो. बाळूमामाला मी एवढंच सांगितलं की बाळूमामा म्हटलं माझं एक स्वप्न मी उराशी ज्या वेळा मुलग्याला मी शाळेला पाठवलंय त्या दिवशी मी एक उराशी स्वप्न बाळगलंय की माझा मुलगा I S अधिकारी व्हायला पाहिजे. मला त्या मुलानं भविष्यात त्याच्या पैशाची एक रुपयाची अपेक्षा न बाळगता फक्त एवढंच माझ्या मनाला वाटायला की मुलगा काय करतो, मुलगा काय करतो सा- एवढं म्हटल्यानंतर माझा मुलगा अधिकारी आहे एवढं सांगितलं आणि ऊर भरून आल्यानंतर मी बाळूमामाच्या बकऱ्यात एवढंच हे केले की ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी माझी तब्येत जर ठीक असेल तर एक वर्ष तुझी सेवा विनाशुल्क करीन म्हणून सांग मागून घेतलेला आहे मी. आणि मी आता जरा माझे हे किडनी स्टोनचे ऑपरेशन झालेले आहेत. अजून एक पावसाळा एवढा होईपर्यंत गावात राहणार. पावसाळा पूर्ण झाल्यानंतर मामाची मी जसं वचन मागून घेतले तसं त्या वचनाला जागरूक देव झालेला आहे आणि त्या जागरूकतेचं पालन पोषण मी करून एक वर्षभर सेवा करायला जाणार.
काय आता सांगताल बाळूमामाला गेलता का निकाल लागल्यानंतर?
निकाल लागल्यानंतर गेलोच नाही, कलच आलोय आता, मेंढरातच होतो, गेलोच नाही.
आता आताच मेंढराकडून आलाय. हा, आता जाणार?
हा हा जाणार की, मुलगा आल्यावर जाणार बघा बाळमामाला.
हा, बर,
काय हे बघा, दहा रुपये द्यायचं ते पाच रुपयाची त्याला काहीतरी मागितलेला आहे, त्याला इच्छा पूर्ण करणार तेवढंच, दुसरं काय मी वज मागितलेलंच नाही, तेवढंच दहा द्यायचं तिथं पाच देतो बाबा तुला, एवढंच मागितलं, दुसरं काय नाही.
बरोबर. तर मंडळी बघितलं, हे आहेत अ, बिरू डोणे यांचे आई वडील. या आई वडिलांनी अ, अ, जे अथक परिश्रम केलं, कष्ट केलं, मेंढर राखली आणि बिरू डोणेला शिकवलं आणि बिरू डोणे आज देशामध्ये पाचशे एक्केचाळीस रँकला आला. यू पी एस सी परीक्षा क्रॅक केली आणि आज मोठा अधिकारी झाला. खूप अभिमानाची गोष्ट आहे. आता आपण जाणार आहोत अ, बिरू डोणे यांच्याकडे. आता ते सध्या मेंढर राखत आहेत. अ, बघूया आता अ, त्यांचा त्यांच्याशी संवाद साधूया. धन्यवाद.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.